सहा वर्षापूर्वी स्थगित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकाची अंमलबजावणी पुन्हा सुरू करण्याच्या निर्णयाविरोधात राज्यातील हिवताप योजनेतील कर्मचाऱ्यांनी आज दिनांक नऊ एप्रिल रोजी दुपारी चार वाजता जळगाव शहरातील जी एस ग्राउंड मैदानावर धरणे आंदोलन केले. या आंदोलनामध्ये त्यांनी अशी मागणी केली आहे की सहा वर्षानंतर परिपत्रकाची पुन्हा अंमलबजावणी करण्याचे निर्देश शासनाने दिले असून यामुळे कर्मचारी वर्गात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी अशी आहे की त्यांनी जिल्हा परिषदेकडे वर्ग करण्यात येऊ नये. त्याचप्रमाणे हिवताप विभागाचे कर्मचारी केवळ हिवताप विभागापुरते मर्यादित न राहता गेल्या अनेक वर्षापासून ते साथीचे रोग, जलजन्य आजार, कुटुंब कल्याण अनेक महत्त्वाच्या आरोग्य विभागात कार्यरत आहे. आरोग्य कार्यक्रमात सक्रिय भूमिका ते बजावत असून त्यामुळे जुन्या निर्णयाची अंमलबजावणी करणे हे अन्यायकारक ठरेल. या आंदोलनात कर्मचाऱ्यांना हिवताप योजनेतील कर्मचाऱ्यांची जिल्हा परिषदेकडे नियुक्ती किंवा वर्ग करण्यात येऊ नये, त्यांनी आरोग्य विभागाच्या अधिपत्याखालीच काम करावे अशी भूमिका संघटनेने घेतली आहे. तसेच बायोमेट्रिक फेस रीडिंग हजेरी प्रणालीमध्ये सातत्याने अडचणी येत असून ती ती प्रणाली सुधारणा होईपर्यंत स्थगित करण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. जळगाव हिवताप संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल इंगळे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आम्ही महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना संघटनेचे सर्व पदाधिकारी व इतर सर्व संघटनांचे पदाधिकारी व जिल्हा हिवताप कार्यालय जळगाव यांच्या आस्थापनेचे सर्व कर्मचारी या ठिकाणी सरकारचे जे ध्येय धोरणं आहेत त्याच्यामध्ये सरकारने मलेरिया विभागाचे कर्मचारी यांना जि जिल्हा परिषदकडे हस्तांतरणाचा जो निर्णय घेतलेला आहे त्यास विरोध म्हणून व बायोमॅट्रिक व फेस रिडिंग हजेरीस विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलं आहे. तर जवळपास साठ ते बासष्ट वर्षापासून हिवताप विभाग हा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंडर कार्यरत आहे आणि लोकांना उत्तम व दर्जेदार सेवा देण्यास आम्ही बांधील आहोत. असं असतानासुद्धा आणि आमचे जिल्हा हिवताप कार्यालयाची म्हणा समस्त महाराष्ट्रामध्ये कुठल्याच प्रकारची तक्रार नसताना व अगदी उत्तम प्रकारे काम करत असताना देखील शासनाने या ठिकाणी आम्हाला जिल्हा परिषदकडे वर्ग करण्याचा घाट घातला आहे. आणि जवळपास दोन हजार एकोणीसमध्ये शासनाने जे परिपत्रक पारित केलं होतं त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने नागपूर, मुंबई, पुणे, नाशिक या ठिकाणी संपूर्ण राज्यभरातून निदर्शनं आंदोलन करून त्या ठिकाणी आम्ही हा आंदोलनाच्या माध्यमातून हा प्रश्न दूर केला होता आणि तत्कालीन स शासनाने या याबाबत स्थगिती दिली होती. परंतु आताच सात ते आठ दिवसापूर्वी राज्य लेवलला जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये परत हिवताप विभागाच्या कर्मचाऱ्यांना जिप क जिपकडे हस्तांतरण करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. तर त्यास आमचा सर्व महाराष्ट्रातील व जळगाव जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांचा तीव्र विरोध आहे. तसंच दुसरा जो आम दुसरी जी आमची मागणी आहे की आम्ही आरोग्य कर्मचारी हे जो आहे हे क्षेत्रीय कामकाज करणारे कर्मचारी आहोत आणि आमचं कामकाज काही दहा ते सहा असं बाद असं या का या काळात कामकाज नाही आहे. तर आमचं कामकाज क्षेत्रीय स्वरूपाचं असल्यामुळे आम्हाला बायोमॅट्रिक फेस रिडिंग सक्तीची करण्यात येऊ नये. कारण आरोग्य कर्मचारी जर फक्त आठच तास सेवा जर शासनाला देत असेल तर मग आरोग्य कर्मचाऱ्याला तुम्ही चोवीस तास बांधून कसं कसं ठेवू शकतात? आणि जर आरोग्य कर्मचारी हा जर चोवीस तास सेवा देणार नाही तर त्याचा आरोग्य महाराष्ट्राच्यावर, जळगावच्या आरोग्य सेवेवर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे फेस रिडिंग ही रद्द झालीच पाहिजे. त्याच्यानंतर जे जिल मलेरिया विभागाचे जिप हस्तां जिपकडे हस्तांतर करणार आहेत त्यांना आमचा तीव्र शब्दात आम्ही त्याचा विरोध करतो आहोत. आणि यापुढे जर शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आमचे महाराष्ट्र राज्य हिवताप कर्मचारी संघटना काम बंद आंदोलन, अहवाल बंद आंदोलन, त्याच्या मोर्चा वगैरे या पद्धतीने आम्हाला ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने आम्ही विरोध विरोध करू व आमची पुढची दिशा त्या दिवशी ठरवू ठरवू.
काय नाव आपलं?
मी जिल्हा अध्यक्ष श्री अमोल राजेंद्र इंगळे.